नमस्कार, आपल्या सर्वांचे Chai Break Katta या यूट्यूब चॅनलला स्वागत. आजचे आपले पाहुणे आहे, जे पाहुणे हे बहुआयामी व्यक्तिमत्वाचे आहे, कारण की नेमकं ते कोणतं प्रोफेशन करतात याबद्दल मी सुद्धा साशंक आहे. आजचे पाहुणे श्री आनंद धरणे सर हे ME आहे, परंतु ते 11वी 12वीच्या बायोलॉजीच्या ट्युशन्स घेतात. सोबतच the cake avenue याचे संचालकसुद्धा आहे. ढोल ताशा पथक जे आपण गणेशोत्सवाच्या वेळेस पाहतो त्याचेसुद्धा ते संचालक आहे. आणि सोबतच विविध ठिकाणे पाहणं, किल्ले सर करणं, वाईल्ड लाईफ हा त्यांचा छंद तर आहेच, परंतु नवयुवकांना यातूनही कशा रोजगाराच्या संधी उपलब्ध होईल याकडे सुद्धा त्यांचं लक्ष असतं. खरोखर अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाचं इथे स्वागत. सर, मला पहिला प्रश्न तुम्हाला करायचा आहे, तुमचा जो जीवन प्रवास आहे या प्रवासाबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या.
माझं नाव आनंद धरणे आणि ॲक्च्युली माझं शिक्षण हे M.Tech computer science आणि माझं BSc complete आहे केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजीमध्ये. आणि मी 11वी 12वीच्या मुलांना बायो हा सब्जेक्ट शिकवतो आकाश वानखडे अकॅडमी येथे. आणि the cake avenue या बेकरीचं मी संचालक आहे. त्याचे 3 शॉप्स अमरावतीमध्ये आहेत. सोबतच शौर्य रुद्राक्ष, ढोलताशा आणि ध्वजपथक याचा पण फाउंडर म्हणून मला समजलं जातं, पण ॲक्च्युली ती माझ्या मुलांची मेहनत असते. आणि फिरण्याचा छंद हा मला ट्रेकिंग आणि टायगर्समधल्या इंटरेस्टमुळे खूप जास्त वाढला. तसं म्हटलं तर माझ्या घरामध्ये 6 लोक आहेत. माझे वडील मी 18-19 वर्षाचा असतानाच मी त्यांना गमावलं. त्यानंतर माझी आई, माझी वाईफ, माझा भाऊ आणि वहिनी आणि पुतण्या असे 6 लोक आमच्या घरामध्ये आहेत. सांगायचं झालं तर एवढं सगळं करायचं का बरं रिझन असतं असं मला नेहमी विचारलं जातं की बा एवढे का बरं आपण वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करतो. तर महत्त्वाचं आहे की जेव्हा <clears throat> आकाश वानखडे अकॅडमी म्हणा किंवा the cake avenue म्हणा, तर मला नेहमी बिझनेसमध्ये खूप जास्त इंटरेस्ट राहायचा ॲज अ नोकरी केल्यापेक्षा. आणि या सगळ्यांच्या थ्रू माझं लोकांसोबत कनेक्टिव्हिटी खूप जास्त होतं. त्यानंतर सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपंट राहणं हे मला लहानपणापासूनच आवडायचं, म्हणून आम्ही एवढ्या सगळ्या व्हेंचर्सला चालवतो. आणि या सगळ्या व्हेंचर्समुळे एक सिम्पलसं लॉजिक आहे की तुमचं नाव पण खूप चांगलं होतं आणि तुम्हाला आयुष्यामध्ये नवनवीन गोष्टी यामधून शिकायला मिळतात.
बरोबर आहे.
तर असं एक छोटंसं इंट्रोडक्शन होतं सर.
ठीक आहे सर, पहिला प्रश्न की आज आपण पाहतो टुरिझम हा खूप छान व्यवसाय बनलेला आहे. आपण ट्रेकिंग, त्यानंतर किल्ले सर करणं, सोबतच विविध ठिकाणी भेटी देणं, तर यातून जे आपले नवयुवक आहे यांना कोणकोणत्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात?
ॲक्च्युली सर, ट्रेकिंग ना मी ॲज अ छंद म्हणून सुरू केला होता. म्हणजे माझी आई नेहमी म्हणायची की मी जर घराच्या आतमध्ये जरी येतो आहे तर मी गेटवर उडी मारून जायचो. मला जर अभ्यास करायचा असला तर त्यावेळेस लहानपणी असते ना की आपल्याला एक तास अभ्यास झाल्यानंतर पुन्हा तेवढा वेळ बसून राहणं जमत नाही, तर मग मी 15-20 मिनटं किंवा अर्धा तास झालं की झाडावर बसून पुस्तक वाचायचो. मग त्या गोष्टी या ट्रेकिंगमध्ये कन्वर्ट झाल्या. पहिले जे गेटवरून उड्या मारणं होतं, त्यानंतर झाडावर चढणं होतं, ते पहाड सर करण्यामध्ये झालं. आणि महाराजांच्या किल्ल्यांबद्दल मला पहिलेपासूनच अट्रॅक्शन होतं. आता दुसरं आहे की जसं पाण्यामध्ये, नदीमध्ये लहानपणी आपल्याला उडी मारायचा खूप छंद असतं, तर तेच कन्व्हर्जन आपण स्कुबा डायव्हिंगमध्ये करू शकतो. आता ते सांगायचं झाल्यास मी महाराष्ट्रातले जवळपास 50 किल्ले फिरलो आहे. P1 लेवलचा मी पॅराग्लायडर आहे, सोबतच D1 लेवलचा स्कुबा डायव्हर आहे. आणि याच्यामधून रोजगार कसा मिळतो हे असं महत्त्वाचं आहे की जेव्हा पण मी याच्याबद्दल पोस्ट टाकायचो किंवा व्हिडिओज टाकायचो तर लोकं मला दरवेळेस विचारायचे की तुम्ही कोणत्या जागेवर गेलेले आहेत, आम्हाला पण तिथे घेऊन जा. तर ॲक्च्युली काय होतं, जेव्हा तुम्ही ट्रेकिंग किंवा टुरिझम याच्यामध्ये काम करता तर एक B2B नावाचा प्रकार असतो, बिझनेस टू बिझनेस. फॉर एक्झाम्पल, तुम्ही मला एखाद्या जागेवर हॉटेलचं बुकिंग करून मागितलं आणि त्या हॉटेलचं जर टॅरिफ 6,000 असेल तर B2Bमध्ये तुम्ही ॲज अ त्याला रेग्युलर बेसिसवर गेस्ट प्रोव्हाइड करता तर ते तुम्हाला 5,000 रुपयामध्येच अवेलेबल होतं आणि 1,000 रुपीज तुमचं कमिशन असतं.
बरोबर.
आता या कमिशनसाठी तुम्हाला करायचं काय, तर तुम्हाला फक्त एक कॉल करायचा आहे की आमचे गेस्ट येणार आहे आणि ते 1,000 रुपये तुम्हाला एका कॉलचे पूर्णपणे ॲज अ होल प्रॉफिट म्हणून मिळतात. बाकी बिझनेसप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये कोणत्याच रॉ मटेरियलची गरज नाही आहे. जसं तुम्ही बेकरीमध्ये आहे तर तुम्हाला एगलेस पावडर आणावं लागेल, तुम्हाला क्रीम आणावं लागेल, तुम्हाला डीप फ्रीझर्स आणावं लागेल, तुम्हाला काउंटर्स ठेवावं लागेल. पण टुरिझम म्हटलं की याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं रॉ मटेरियल नाही लागत. तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्ट्स थ्रू, तुमच्या नॉलेज थ्रू हे प्रॉफिट इझिली ॲक्वायर करू शकता. हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. आणि जेव्हा पण आपण असं म्हणू शकतो किल्ले सर करतो तर सगळ्यात महत्त्वाचं असतं की तिथे ना एक लाईन आहे की it's not the mountains we conquer, we conquer our self. म्हणजे जेव्हा तुम्ही जिद्दीने एखादा किल्ला पार करता ना आणि तुम्हाला जो व्ह्यू मिळतो तो एकदम मेस्मरायझिंग असतो. आणि मग तुम्हाला लक्षात येतं की कोणत्याही टॉपला जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला ॲज अ ट्रेकरच राहावं लागेल, तुम्हाला स्टॅमिना ठेवावा लागेल, तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवावी लागेल, तुम्हाला सांभाळून राहावं लागेल. आणि हे सगळं तुम्ही जिद्दीने केल्यानंतर तुम्ही टॉपला पोहोचणार. आणि हीच आयुष्याची एक डेफिनेशन असते.
एकदम बरोबर आहे. म्हणजे जर आपल्याला खरोखर चांगलं प्रोफेशन पाहिजे असेल तर पहिले आपल्याला तेवढं चांगलं बनावं लागेल.
आनंद सर, आपण व्यावसायिक पदव्युत्तर शिक्षण घेतलं आहे, आपण MTech आहात कम्प्युटर सायन्समध्ये, परंतु आपण 11वी 12वीला बायोलॉजी शिकवता, तर हे नेमकं कसं काय, ही केमिस्ट्री कशी जुळवता तुम्ही?
ॲक्च्युली माझं जरी MTech computer science असलं तर मला माहिती होतं की MTech computer science झाल्यानंतर मला पुणा किंवा मुंबई किंवा देशाच्या बाहेर जावं लागेल. तर ॲक्च्युली मला जेव्हा मी स्पोर्ट्स खेळायला पुणे मुंबईला जायचो तर तिथली गर्दी पाहूनच मी घाबरायचो की एवढ्या गर्दीमध्ये आपण सर्वाईव्ह करणार नाही. आणि तिथे गेलो असतो तर ॲक्च्युली तुम्ही मला या प्रोग्राममध्ये नसतं बोलवलं. महत्त्वाचं होतं की मला घराजवळ राहणं खूप गरजेचं होतं, कारण की माझ्या घरचं जर बॅकग्राऊंड पाहिलं तर माझ्या घरात जसं मी तुम्हाला सांगितलं, माझा भाऊ, माझी वहिनी आणि माझा पुतण्या या तिघांनाही ऐकू बोलता येत नाही, तर त्यांच्याजवळ असणं हे मला गरजेचं होतं. वडिलांना गमावलं असल्यामुळं आईला, फॅमिलीला माझी गरज होती. हा सगळ्यात प्रायमरी बेस होता. आणि दुसरं MTech computer केल्यानंतर अमरावतीमध्ये जर बघितलं तर मला एखादी लेक्चररशिप करावी लागली असती. पण लेक्चररशिपमध्ये जेव्हा मी एक वर्ष जॉब केलेला होता तर त्यावेळेस मला समजलं की त्यावेळेस माझा पगार जो होता तो जवळपास 10,000 रुपये होता आणि काही सुट्ट्या जर झाल्या तर तो पगार आमचा 7,000-7,500 रुपये व्हायचा. तर कधी कधी जे अटेंडंट लोकं राहायचे तर ते आमची येऊन मजा उडवायची, काय सर तुम्ही MTech computer science आहे आणि तुमचा पगार तर माझ्यापेक्षा 500 रुपये कमी झाला. तर मग ते जेव्हा गंमत गंमतमध्ये जरी म्हणायचे तर ते जीवाला लागून जायचं. म्हणून मग निर्णय घेतला की एक स्टेटमेंट वाचलेलं होतं की बा मनी is not important, पण आयुष्य जगत असताना कळलं की मनी is very important. आणि त्यानुसार थोडं डोकं लावायला सुरुवात केली तर लक्षात आलं, जे की तुमच्यावरून लक्षात आलं होतं की 11वी 12वीच्या क्लासेसमध्ये चांगला पैसा आहे. तर मग थोडंसं स्वतःला मोल्ड करून एक BScची डिग्री घेऊन आणि 11वी 12वीमध्ये खूप इंटरेस्ट असल्यामुळे बायोचा तो सब्जेक्ट निवडला. आणि बायो म्हटलं तर एक काही खूप कठीण सब्जेक्ट नाही आहे. 11वी 12वीचा बायो म्हणजे रिसर्च नाही आहे, तो तुम्हाला एन्व्हायरमेंटल सायन्स, त्यानंतर तुम्हाला बेसिक टर्म्स म्हणजे तुमच्या बॉडीचे ऑर्गन्स काय आहे, ब्रेन काय आहे, हार्ट काय आहे. जसं हार्टबद्दल बोलायचं झालं बायोमध्ये तर तो एवढाच सांगतो की heart is not heart shape, जे आजची जनरेशन पाहते. Heart is always a conical shaped organ. आणि बायो हा सब्जेक्ट तुम्हाला जसं मला माहिती होतं की जेव्हा मी बायो हा शिकलो होतो तर मला इंटरेस्ट होता बायोच्या सगळ्या थेरीजला लर्न करायच्या, तर त्या मी चांगल्या प्रकारे मुलांना सांगेल. आणि लोकं म्हणतात की बा MTech computer science झाल्यानंतर हा कसा काय बायो शिकवतो, हा एक स्टेटमेंट झाला. पण मी जेव्हा माझ्याकडे बघतो तर मी बघतो की मी शिकवू शकलो. आणि काही लोकं माझ्याकडे बघून म्हणतात पण की यार तू खूप चांगला बायो शिकवतो. तर दोन टोनिंग आहे, हा कसा काय शिकवतो आणि हा कसा काय शिकवतो. काही लोकांना ते वाईट वाटतं, काही लोकांना ते आश्चर्यकारक वाटतं. पण तुम्ही तुमच्या मनाचं जर करत असाल तर ते परफेक्ट राहते हे मला माहिती आहे. आणि त्याचं सांगायचं झाल्यास की मला तरी वाटत नाही अमरावतीमध्ये आजपर्यंत कोणी 100पैकी 100 बायोमध्ये मार्क्स घेतले असेल, मला पण ते पॉसिबल नव्हतं झालं, पण मागच्याच वर्षी माझ्या स्टुडंटनी 100पैकी 100 मार्क्स घेतले होते आणि तिला आउट ऑफ मार्क मॅथ्समध्ये मिळून जातील, पण बायोमध्ये थेअरीमध्ये मिळणं हे खूप कठीण गोष्ट राहते. तर अशी ती चेंज होती की बायो शिकवण्यामागची.
एक इंग्रजीत म्हण आहे की education is the manifestation of inner ethos of the student and teacher mere catalyst. म्हणजे शिक्षण काय? शिक्षण हे विद्यार्थ्यांच्या अंगीभूत असलेल्या कौशल्याचं प्रकटीकरण आहे आणि शिक्षक फक्त सहाय्यभूत असतो. म्हणजे मला तरी वाटतं की तो बायोलॉजी तुमच्या अंगवळणी आधीपासूनच असेल, परंतु तो त्या तुमच्या एमईमुळे कुठेतरी लपला असेल.
लपलं.
ठीक आहे. डॉक्टर बनण्यासाठी नीट एक्झाम ही महत्त्वाची आहे. मी त्याच्याबद्दल प्रश्न नाही करत की आज आपल्या भारतामध्ये नीटबद्दल काय चालू आहे, परंतु नीट या परीक्षेमध्ये बायोलॉजी विषयामध्ये चांगले गुण प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्यांचा आपला मौलिक सल्ला काय?
ॲक्च्युली त्या एक्झामचं जर तुम्ही नाव बघितलं सर, तर त्या एक्झामचं नावच नीट आहे, की तुम्ही जर त्याचा नीट अभ्यास कराल तरच ती एक्झाम तुम्ही पास करू शकता. आणि बायो हा सगळ्यात महत्त्वाचा सब्जेक्ट त्या एक्झामचा आहे, ज्याच्यामध्ये 360 मार्क बायो कॅरी करतो आणि त्याच्याच बेसिसवर तुमचं चांगल्या कॉलेजमध्ये सिलेक्शन होऊ शकतं. पण नीट प्रिपेअर करत असताना तर सगळ्यात पहिले पॅरेंट्स आणि स्टुडंट यांनी एकमेकांशी पहिले डिस्कशन करायला हवं, कारण की नीट ही one of the toughest exam येते इंडियामधली. तर पॅरेंट्सला माहिती असतं की आपला जो पाल्य आहे किंवा आपला जो स्टुडंट आहे तो खरंच 2 वर्षापर्यंत सलग 8 ते 10 तास अभ्यास जर करत असेल तरच त्याला प्रवृत्त करा एक्झामला प्रिपेअर करायसाठी, किंवा स्टुडंटमध्ये ती ॲबिलिटी असेल की हो मी करणारच तरच ती एक्झाम करायला पाहिजे. हा तर सगळ्यात बेसिक पॉईंट आहे.
करेक्ट, एकदम बरोबर.
दुसरा आहे, जर तुम्हाला नीटवर फोकस करायचं असेल तर सर्वप्रथम सगळ्यात बेसिक बुक म्हणजे त्याची जी NCERT आहे ती तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित लर्न असली पाहिजे आणि ती कन्सेप्च्युअली माहिती असली पाहिजे. आणि प्रत्येक चॅप्टरवर जर तुमचे जवळपास 200 ते 300 क्वेश्चन्स तुम्ही प्रिपेअर करत असाल, व्यवस्थित त्याच्या थ्रू जात असाल तरच ती एक्झाम तुमची क्रॅक होणार आहे. आणि भयंकर जिद्द त्या एक्झामला लागते. म्हणजे फक्त तुम्ही हुशार असूनच फायदा नाही आहे त्या एक्झाममध्ये, हुशारीसोबत तुमचं हार्डवर्क असणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. असं म्हणते ना की टॅलेंट असणं हे गरजेचं नाही, पण टॅलेंट विथ हार्डवर्क हेच तुम्हाला समोर नेईल. तर नीटचं पण तसंच आहे, तुम्ही टॅलेंटेड किती आहात याला अर्थ नाही आहे, तुम्ही त्याच्यासोबत हार्डवर्क किती करता याला खूप जास्त महत्त्व नीटमध्ये येतं.
आजच्या मुलाखतीचा नक्कीच तुम्ही आस्वाद घेत असाल, परंतु आपण थोडासा व्यावसायिक थोडीशी विश्रांती घेऊया. धन्यवाद. सर, आपण the cake avenue हे प्रतिष्ठान चालवतात. माझ्या मते आज अमरावतीमध्ये आपले 3 फ्रँचायझी आहेत, बरोबर आहे? तर आपण ती प्रेरणा कुठून घेतली आणि समोर काय उद्दिष्ट आहे?
ॲक्च्युली सर, मी जेव्हा लहान होतो तर पहिल्यापासून मला असं वाटायचं की मी थोडं आयुष्यात फ्री असलो पाहिजे.
कुठे मी असा बंद नसलो पाहिजे, तर म्हणून मी बिझनेसकडे गेलो. आणि केक ॲव्हेन्यू मागचं रिझन हेच आहे की मी लहानपणापासून एक डोक्यातल्या डोक्यात स्वप्न पाहत राहायचो की आपल्याला काहीतरी मोठं करायचं आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे. तर त्याच्या थ्रू ते मला मिळालं. पण महत्त्वाचं होतं की बिझनेस जेव्हा आपण म्हणतो तर बिझनेससाठी मला एक नेहमीच गोष्ट लक्षात येते की आता जसं माझं MTech computer science झालेलं आहे, तर याची काहीच गॅरंटी नाही आहे की माझ्यानंतरची नेक्स्ट जनरेशन म्हणजे माझा मुलगा म्हणा किंवा माझा मुलगी म्हणेल ती MTech computer सायन्सच होईल. म्हणजे जेव्हा तुम्ही नोकरीमध्ये असता तर तुमच्या नेक्स्ट जनरेशनला पुन्हा शून्यातून विश्व निर्माण करावं लागतं.
एकदम बरोबर आहे.
पण जेव्हा मी बिझनेसमध्ये आलो तर मला एक गोष्ट कळली की आज जर माझे 3 आउटलेट आहेत तर उद्या जेव्हा माझ्यानंतरची नेक्स्ट जनरेशन येईल तर त्याच्यासाठी 3 रेडीच आहे, फक्त त्याला 30 करणं आहे. तर जो एक पार्ट आहे म्हणजे कन्फर्मेशनचा, तो नोकरीमध्ये तुम्हाला मिळेल असं मला वाटत नव्हतं आणि तो प्रत्येकाचा पार्ट ऑफ इंटरेस्ट राहतो. माझ्या व्ह्यूनी महत्त्वाचं होतं की मी काहीतरी बिझनेसमध्ये चांगला असलो पाहिजे आणि नेक्स्ट ज्या पिढ्या राहतील त्यांच्याकडे काही ना काही अवेलेबल राहिले पाहिजे प्लॅटफॉर्म्स की जे की आम्हाला नाही मिळालेले आहे. तर त्यासाठी मी बिझनेस सिलेक्ट केला आणि त्याच्यामध्ये माझा पार्टनर आहे. म्हणजे इथे अजून एक आहे की माझा पार्टनर हा खूप चांगल्या प्रकारे आमची पार्टनरशिप आहे. तो माझा 5वीपासूनचा क्लासमेट आहे अंकित, आणि तो सुद्धा खूप चांगल्या प्रकारे त्याला सांभाळतो. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त योगदान त्याचं राहतं. आणि मैत्री पण तुम्हाला कुठेतरी आयुष्यात खूप चांगल्या ठिकाणी घेऊन जाते, हे खूप महत्त्वाचं असतं.
एकदम बरोबर आहे. सर, प्रश्न मिश्किल होता, परंतु तुम्हाला केक बनवता येतो का?
मी केक येत, मला केक, मला स्पॉन्जही बनवता येतं, मला क्रीमही फेटता येतं. लॉकडाऊनमुळे मी पूर्ण केक बनवणं शिकलो. आणि पहिले असं व्हायचं की माझे शेफ कारागीर जर त्यांना पगार वाढवून लागत असायचा तर ते लगेच म्हणायचे की सर हम कल से जा रहे नहीं तो हमारा पगार बढ़ा दो. पण ज्यानंतर त्याला दिसलं की मी 2 तासात 40 केक मारतो, तर त्याच्या दिवशीपासून त्याचा जो म्हणायचा पार्ट होता तर तो आता प्रेमाने म्हणतो, सर अगर पगार बढ़ाना जम रहा है तो प्लीज़ बढ़ा दो, मैं जा तो नहीं सकता क्योंकि अब तुमको कोई ऐसा प्रॉब्लेम नहीं जाएगा. पण कोणत्याही बिझनेसमध्ये तुम्हाला या बेसिक गोष्टी येणं गरजेचं आहे. आणि मी खूप सुंदर केक बनवतो.
सर, आपण शौर्य रुद्राक्षय नावाने ढोल ताशा पथक चालवता. अमरावतीमध्ये आता ढोल ताशा पथक काही नवीन राहिलेलं नाही आहे. आपण याची सुरुवात केव्हा केली?
याच्या मागे ना सर एक छोटीशी स्टोरी आहे की ॲक्च्युली मी जसं म्हटलं की आता जेव्हा मी 3 शॉप्स चालवतो, पथकचा फाउंडर आहे किंवा अकॅडमीमध्ये आहे, तर हे खूप चांगलं व्हर्जन दिसतं लोकांना. पण याच्या मागे खूप सगळे फेल्युअर्स आहेत, खूप सगळे सॅक्रिफायसेस आहेत, खूप सगळे हार्टब्रेक्स आहेत. या सगळ्या गोष्टींनंतर हे सगळं मिळालं. आणि जेव्हा हे पथक मला लक्षात आलं, म्हणजे असं होतं की एक टाईम होता की माझ्या आयुष्यात मी जेव्हा 23-24चा होतो, तर 24-25चा, तर मी डिप्रेशनमध्ये आणि स्ट्रेसमध्ये गेलो होतो. आणि डिप्रेशन हे खरंच असतं, याचा खूप चांगला अनुभव मला आहे. म्हणजे डिप्रेशनमध्ये तुम्हाला हे वाटतं की तुम्ही रात्री तुम्हाला हार्ट अटॅक येऊ शकतो. डिप्रेशनमध्ये तुम्हाला हे वाटेल की तुम्हाला उद्या सकाळची सकाळ बघायला मिळणार की नाही मिळणार. या सगळ्या गोष्टींमधून मी गेलो. तर त्यावेळेस ना मला काही, मी पहिल्यापासून ॲक्टिव्ह राहायचो, म्हणजे फुटबॉल खेळणं, धावणं, पळणं. तर मला माहिती होतं की जोपर्यंत मी घाम गाळणार नाही, म्हणजे प्रत्येक स्ट्रेस्ड ॲक्टिव्हिटीला मला लोकांनाही सांगावं लागेल, सांगावं वाटतं की एकच उपाय असतो की केवढं स्वेट तुम्ही बाहेर काढता, तेव्हाच तुम्ही डिप्रेशनसारख्या गोष्टींमधून बाहेर निघता. तर त्यावेळेस मला असं वाटलं की हा ढोल वाजून मी घाम काढेल. तर अमरावतीतलं एक रिनोन पथक होतं त्यावेळेस, तिथे माझा एक मित्र होता, तो तिथे जायचा. तर मी त्याला म्हटलं की मला पण ॲडमिशन दे, मी थोडा इम्बॅलन्स आहे लाईफमध्ये, म्हणजे मी लोकांच्या ग्रुपमध्ये राहील तर मला मजा करायला मिळेल. तर त्याला जेव्हा मी म्हटलं तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की दादा, म्हणजे त्यांनी खरंच जे होतं ते सांगितलं की दादा आता इथे 180 ॲडमिशन आहे, 80 जणं वेटिंगवर आहे, तुमचा नंबर कुठून लावू? तर त्यावेळेस मला एक खूप वाईट वाटलं मनाला की मी अमरावतीत जिथे वयाचे 25 वर्ष घालवले तिथे एक बाहेरचा आलेला मुलगा सांगतोय की तुमचा या पथकमध्ये नंबर नाही लागत. तर त्याच वेळेस मी जिद्दीने त्याला एक मेसेज टाकला होता की ठीक आहे, मला तू आज ॲडमिशन नाही देत, पण तू एका वर्षांनी बघशील, तू माझ्या इथे ॲडमिशन घ्यायला येशील. ते एका वर्षांनी तिथून सर मी पथक चालू केलं आणि तो मुलगा माझ्या पथकात आला, त्यांनीच माझ्या मुलांना ट्रेन केलं. आणि मी असं म्हणू शकतो की one of the most discipline, त्यानंतर one of the most socially active असणारं, पूर्ण प्रॉफिट मुलांना सांगणारं, त्याच्यातले उरलेले पैसे डोनेट करणारं. म्हणजे मला तरी असं वाटतं आतापर्यंत आम्ही मागच्या 7 वर्षात जवळपास 4 ते 5 लाख रुपये त्याच्यातून डोनेट केलेले आहे. तर अशा प्रकारे त्या पथकची सुरुवात झाली आणि आज ते छंद बनलेला आहे, जिद्द बनलेली आहे. त्याच्यातून कोणतंच प्रॉफिट नसतं, आम्ही पूर्ण पैसे डोनेट करतो, कोणत्याच मुलाला त्याच्यातून पैसे पण नाही मिळत. लोकांना वाटतं की मुलं इथे येतात तर पैसे मिळतात का, तर नाही, ते मुलं छंद म्हणून येतात. 3 तास त्यांच्या आयुष्यातले एक चांगल्या लोकांसोबत राहायला, चांगल्या ग्रुपसोबत राहायला येतात. असं ते पथक आहे जे डिसिप्लिन शिकवतं, म्हणून आम्ही त्याची सुरुवात केली होती आणि ते खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे.
आपल्या ढोल ताशा पथकमध्ये किती मुलं आहेत?
शिकून तर आतापर्यंत 300-400 गेलेले आहेत. फक्त अमरावतीचं असं आहे की नोकरी अवेलेबल नसल्यामुळे जे पण मुलं मी ट्रेन करतो ते पुण्याला चालले जातात आणि मग तिकडे आयते चांगले मुलं त्यांना मिळतात, आणि पण ते आमच्याशी जुळलेले राहतात.
हां, बरोबर आहे.
आणि दरवर्षी आम्ही 100 ते 120 लोकांना ट्रेन करतो. आणि आमचं एकटं पथक असं आहे की जे ॲडमिशन्स आली तर घेऊनच घेते असं नाही आहे, आम्ही डिसिप्लिनमध्ये राहिले नाही तर काढून टाकणारे लोक आहे. अशा प्रकारे आम्ही त्याला डिसिप्लिन चालवतो.